बिगुल वाजला. राज्यात 288 स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी निवडणूक जाहीर. 2 डिसेंबरला मतदान, 3 रोजी निकाल. 4 नोव्हेंबर राज्यात गत अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलंय. निवडणूक आयोगानं मंगळवारी एका पत्रकार परिषदेद्वारे राज्यातील 246 नगर परिषदा व 42 नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार या दोन्ही संस्थांसाठी येत्या 2 डिसेंबर रोजी निवडणूक होणार असून त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे आणि निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीत 1 कोटींहून अधिक मतदार मतदान करतील. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक मशीन आणि बॅलेट युनिट वापरण्यात येतील, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. तर चला पाहूया, असा आहे निवडणुकीचा कार्यक्रम. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 10 नोव्हेंबर रोजी सुरुवात होईल. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर असेल. त्यानंतर 18 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्जाची पडताळणी केली जाईल. अपील नसलेल्या ठिकाणी अर्ज मागे घेण्याची मुदत 21 नोव्हेंबर अशी असेल, तर अपील नसलेल्या ठिकाणी अर्ज मागे घेण्याची मुदत 25 नोव्हेंबर असेल. 26 नोव्हेंबर रोजी अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल. याच दिवशी त्यांना निवडणूक चिन्हांचं वाटपही केलं जाईल. त्यानंतर 2 डिसेंबर रोजी नगर परिषदा व नगरपंचायतींसाठी मतदान होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. शासन राजपत्रात निकाल घोषित करण्याचा दिवस 10 डिसेंबर असेल.